तर शेतकरी मित्रांनो, आपण आज शेतीवरील खर्च कसा कमी करता येईल यासाठी आपण हे बघू शकता, हे सोयाबीन आपण 48 घंटे याला या टाकीमध्ये भिजवत ठेवलं होतं आणि आता आपण या अशा प्रकारे याला गाळून घेऊन हे सोयाबीन अलग करत आहोत. आणि हे सोयाबीन मिक्सरमधून काढून बारीक करून पुन्हा या टाकीमध्ये 10 किलो सोयाबीन आहे आणि 10 किलो त्याच्यासोबत गुळाचं पाणी याच्यामध्ये टाकून आपण ठेवणार आहोत आणि ते कधीच खराब होणार नाही. तर आपण तुम्हाला नक्कीच मिक्सरमधून काढताना हा व्हिडिओ दाखवत आहोत. हे बघू शकता आपण अशा प्रकारे हे सोयाबीन जे भिजवलेलं आहे तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अशा प्रकारचं बारीक करून आपण पुन्हा त्या टाकीमध्ये गुळासोबत टाकणार आहोत. हे आपण जे मिक्सरमधून द्रावण सोयाबीन आपण बारीक केलं होतं तर ते आपण या 100 लिटरच्या टाकीमध्ये टाकलेलं आहे आणि 10 किलो सोयाबीन, 10 किलो गूळ आणि 50 लिटर पाणी अशा प्रकारे हे आता हे अमिनो ॲसिड तयार होणार आहे आणि हे 7 दिवसानंतर आपल्याला वापरण्यात येणार आहे. आणि अमिनो ॲसिडचा आता फायदा आपल्याला बऱ्यापैकी माहीत आहे. तर नक्कीच अशा आपण शेतीच्या माध्यमातून थोडे थोडे प्रयोग करून आपल्या शेतीतील खर्च कसा कमी करता येईल आणि या औषधाचा आपल्या पिकावर काय उपयोग होईल हे आपणच स्वतः पाहिल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. तर नक्कीच युवा शेतकऱ्यांनी या गोष्टीकडं वळावं. जय जवान जय किसान. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.